हॅलो, माझं नाव गजानन अण्णा सुरोशी. आज निलेश सांबरेंच्या या आशीर्वादाने मला दोन्ही डोळ्यांचं नेत्रदानासाठी तीन तीन चार चार दिवस हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांनी माझं डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी फार मेहनतीचं सहकार्य केलंय, त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे. तसेच माझं सर्व कुटुंबीय त्यांचं ऋणी राहील आणि त्यांना ह्या इलेक्शनमध्ये भरभरून मतदान करून निवडून आणण्याची मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि त्यांनी जे जे केलेलं समाजकार्य, ह्या समाजकार्याच्या जोरावर त्यांची पाठबळ फार मोठी फार मोठी उंचावर जाईल असं मी देवाजवळ परमेश्वरावर आशीर्वाद मागतो आणि त्यांना.